श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की श्रावण सोमवार 2025 हा चालू झालेला आहे श्रावण महिना. तर उद्या श्रावणी सोमवार पहिलाच आहे पहा. मग श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवामूठ कशी व्हावी आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची आहे आणि आपल्याला उपवास कसा करायचा आहे श्रावण सोमवारचा, या संदर्भात आज आपण संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत, संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, श्रावण महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आहेत? तर हा 2025चा जो श्रावण महिना आहे यामध्ये 4च सोमवार आहेत. कधी कधी 5 असतात, पण ह्या श्रावण महिन्यामध्ये 2025च्या 4च सोमवार आहेत. तर पहा, आपण पहिलं पाहूया की कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आहे. तर पहिला सोमवार हा 28 जुलैला आहे, जो की उद्या आहे. तर या सोमवारी आपल्याला तांदूळाची शिवामूठ व्हायची आहे. पहा, तांदूळ जे की लांब लांब तांदूळ, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला आणि तांदळाची शिवामूठ व्हायची आहे 28 जुलैला. त्यानंतर परत दुसरा श्रावणी सोमवार आहे तो आहे आपला 4 ऑगस्टला. तर 4 ऑगस्टला जो श्रावण सोमवार आहे दुसरा, तर त्यावेळेला आपल्याला तिळाची, तीळ म्हणजे त्याला आपण हवरी वगैरे बोलतो, तर ती शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे महादेवाला दुसऱ्या श्रावणी सोमवारी 4 ऑगस्टला तिळाची. तर यानंतर पहा, तिसरा श्रावणी सोमवार तो आलेला आहे 11 ऑगस्टला आणि शिवामूठ आलेले आहे पहा मूग, मूग हिरवे मूग पहा आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. तर हिरव्या मुगाची आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे महादेवाला. त्यानंतर आहे चौथा श्रावणी सोमवार, तो आलेला आहे 18 ऑगस्टला आणि 18 ऑगस्टचा जो श्रावणी सोमवार आहे त्या दिवशी आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे जव, म्हणजेच जवस. आपण ते जवसाची चटणी वगैरे बनवतो किंवा गुडघ्यासाठी वगैरे आपण ते जवस खात असतो. आपल्याला ते जवस हे शिवामूठ अर्पण करायचे आहे शिवाला, म्हणजेच महादेवाला शिवामूठ जवसाची अर्पण करायची आहे चौथ्या सोमवारी ते 18 ऑगस्टला. आता तुम्हाला सगळ्यांना सांगून झालं, सोमवार 4 आहेत. ते कोणत्या कोणत्या तारखेला आहेत? 28 जुलैला पहिला श्रावणी सोमवार, 4 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार, 11 ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार आणि 18 ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार. परत तुम्हाला शिवामूठ सांगून झाली. पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत, दुसऱ्या सोमवारी तीळ अर्पण करायचे आहेत, तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग अर्पण करायचे आहेत आणि चौथ्या सोमवारी आपल्याला जवस अर्पण करायचं आहे. चारही सोमवारचे चारही शिवामूठ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे की शिवामूठ कशी अर्पण करायची आहे. शिवाला मूठ कधीच कोरडी अर्पण करायची नसते. आता आपण पहिलं महादेवाला जल वगैरे अर्पण करणार. तुम्ही पंचामृत वगैरे जे काही घेऊन गेलेला आहात महादेवासाठी, त्यानंतर आपण पाणी वगैरे अर्पण करणार आहोत. तुम्ही त्यानंतर जे काही साहित्य घेऊन गेलेलं आहेत महादेवाला, बिलोपत्र, शमीपत्र, तुम्हाला धोत्र्याचं फळ, फळ फूल जे तुम्ही घेऊन गेलेला आहात, जी पूजा तुम्ही घेऊन गेलेला आहात. पण मी तुम्हाला सांगते की शिवामूठ कशी अर्पण करायची आहे. शिवामूठ तुम्ही भलेही दोनदा करा, तीनदा करा, पण आपल्याला एकदा जरी केली तरी शिवामूठ कशी अर्पण करायची आहे की आपल्याला शिवामूठ ही महादेवाच्या अशी वरती वरती धरायची आहे. पहा, आपण जे म्हणतो महादेवाचं लिंग आहे, तर तिथे आपल्याला वरती धरायचं आहे आणि आपल्याला चमच्याने थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे ती मूठ जी आहे ती ओली करायची आहे आणि मग आपल्याला ती शिवामूठ अर्पण करायची आहे महादेवाला. कारण कोरडी शिवामूठ कधीही अर्पण करायची नाही. बऱ्याच वेळेला आता सोमवार आहे, भरपूर गर्दी आहे ह्या आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये. तर मग तिथं आपल्याला प्रसादासाठी वेगळं ठेवलेलं असतं की प्रसाद तुम्ही जो काही घेऊन गेलेला आहेत खडीसाखरेचा वगैरे, तर तो तुम्हाला एक गमिलं वगैरे ताट वगैरे ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये ठेवायचं असतो. आणि जी शिवामूठ अर्पण करायची असते ती पण एक गमिलं ताट साईडला ठेवलेलं असतं, त्यामध्ये ठेवायची असते. मग तुम्ही भले महादेवावरती थोडी थोडी का होईना पण शिवामूठ अर्पण करायची आहे आणि कोरडे जे इतर तुम्ही बाकीचं जे नेलेलं आहे जास्त साहित्य ते तिथं अर्पण केलं, म्हणजे त्या गमिल्यामध्ये ठेवलं शिवाला अर्पण करून तरी पण चालेल. पण आपला शिवामूठ ही कोरडी कधीच व्हायची नसते. आता तुम्हाला शिवामूठ कशी व्हायची मी ते पण सांगितलेले. तुम्ही शिवाचे कुठलाही मंत्र म्हणत किंवा कुठलंही शिवाचं नाव घेत तुम्हाला ती अर्पण करायची आहे आपल्याला शिवामूठ. आणि त्यानंतर आपल्याला उपवास कसा करायचा आहे. आता उपवासाविषयी पहा, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत असू शकते, पण श्रावणी सोमवारी पहा असं म्हणतात की डबल आपण मीठ खाल्लं नाही पाहिजे, म्हणजे तिखट मीठ डबल. आता बऱ्याच वेळेला ते खिचडी वगैरे नाही खात बरेच जण, पण आता ज्यांना उपवासाला निरंकार असा वगैरे जमतच नाही नुसता फळावर वगैरे आपल्याला चहा दूध, आता चहा दूध पिऊन पण आपण उपवास करू शकतो. दूध प्यायचं, चहा प्यायचं, फळं खायचे आणि असं पण आपण दोन वेळेला चहा घेतो, फळं वगैरे मध्ये दुपारी वगैरे आपण खाऊ शकतो. मग तुम्ही नाहीतर मग शेंगदाण्याचे लाडू, राजगिऱ्याचे लाडू असं पण काही खाऊ शकता, शेंगदाण्याची चिक्की वगैरे पण खाऊ शकता. पण ती आपण कसं म्हणतो, बऱ्याच जणांचं ना आपण पूर्वीपासून ऐकत आहोत, आलेलो आहोत की मग आपण तिखट आणि मीठ हे डबल नाही खायचं. उपवास सोडताना आपण तिखट मीठ वगैरे खाणार आहोत, पण मध्ये जर मग खाल्लं नाही तर मग ते मीठ वगैरे तिखट जर खाल्लं तर मग तो उपवास घडत नाही असं म्हणतात.
पण पाहता बरेच जण खिचडी वगैरे करून खातात, त्यामुळं आपण उपवासाचं खाल्लं तरी पण चालेल. दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही महादेवाची पूजा केली पण तरी पण चालेल. दुपारच्या वेळेला शक्यतो नका जाऊ, पण समजा गर्दी कमी असेल असं वाटत असेल तर तुम्ही दुपारी का जाईना, पण आपल्याला दिवसभरामध्ये कधी पण आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन यायचं आहे. शिवाला आपल्याला शिवाची आपल्याला पूजा करून यायची, जल अर्पण करून यायचं आहे, आपल्याला शिवामूठ अर्पण करून यायचे आहे आणि उपवास पण करायचा आहे. फक्त 4 सोमवार आहेत. या सोमवारी तुम्ही नक्की मग मंदिरात पण जा, शिवामूठ पण अर्पण करा आणि उपवास पण करा. आणि उपवास जसा शक्य होईल तसा करा. अगदीच निरंकार राहून जर आजारी पडण्यापेक्षा तुम्ही काही खाऊन फलाहार वगैरे किंवा फळं म्हणजे फराळाचं साहित्य वगैरे खाऊन जर उपवास केला तरी पण चालेल. चिप्स असतातच घरामध्ये, पापड्या वगैरे बऱ्याचशा असतातच, त्या तळून वगैरे तुम्ही खाल्ल्या तर तसा जरी उपवास केला तरी पण चालेल. आणि आपण हे श्रावणी सोमवार हा श्रावण महिना अतिशय उत्साहात आनंदात साजरा करायचा. श्रावण सोमवार असतात, शनिवार असतात, आपण गुरुवार शुक्रवार हे पण उपवास करत असतो. मंगळवारी मंगळागौरचे वगैरे असे भरपूर कार्यक्रम वगैरे असतात ठिकठिकाणी. तर असे आपण ह्या श्रावण महिना पूर्ण असा सणांमध्ये जातो आपला. आता भले आपल्या रक्षाबंधनपासून पूर्ण सण आपल्या प्रत्येक गावामध्ये श्रावणमध्ये सप्ताह राहतो, कुठल्या का होईना पण देवाचा सप्ताह हा श्रावणमध्ये राहतो. असा हा श्रावणी सोमवार आपल्याला भरपूर आनंदात उत्साहात साजरा करायचा आहे आणि महादेवाची शक्य होईल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे. इतर व्हिडिओ पण मी घेऊन येणार आहे की श्रावण महिन्यामध्ये कुठले कुठले पारायण आपल्याला करायचे आहेत आणि कसे कसे करायचे आहेत, त्या संदर्भात मी नंतर व्हिडिओ घेऊन येईल. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्रावणी सोमवारचा की किती सोमवार आहेत, शिवामूठ कशी अर्पण करायची आहे आणि कोणत्या वारी कोणती मूठ आहे, किती तारखेला कोणता सोमवार आहे आणि उपवास कसा करायचा आहे. अतिशय साध्या पद्धतीने उपवास करायचा आहे. तुम्ही गोड वगैरे खाऊ एका वेळा खाऊ शकता फराळाचं, किंवा मग मी आता सांगितल्याप्रमाणे ज्याला जसं शक्य होईल त्याने तसं करावं. आणि संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये दिवसभरामध्ये कधीही जाऊन यायचं आहे, तसं पण आपल्याला उपवास करता येतो. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.